मोटू पतलूचं गोष्ट सांग ना जेमिनी.
ऐक, एकदा काय झालं, मोटू आणि पतलू दोघे जण जंगलातून चालले होते. अचानक त्यांना एक मोठं झाड दिसलं. त्या झाडावर खूप सारे आंबे लागले होते. मोटूच्या तोंडाला पाणी सुटलं. तो म्हणाला, "पतलू, मला आंबे खायचे आहेत." पतलू म्हणाला, "पण आपण झाडावर चढणार कसे?" मोटूने एक युक्ती काढली. तो पतलूच्या खांद्यावर चढला आणि पतलूने त्याला उचलून धरलं. मोटूने पटापट आंबे तोडले आणि दोघांनी मिळून ते खाल्ले. आंबे खूप गोड होते. दोघेही खूप खुश झाले.
जॉनी जॉनी येस पप्पा बोलला मी ना.
जॉनी जॉनी, हो पप्पा. साखर खातोस? नाही पप्पा. खोटं बोलतोस? नाही पप्पा. तोंड उघड. हा हा हा. आणखी काही?
ॲव्हेंजरवाली गोष्टी सांगणार का?
ॲव्हेंजर्स हे मार्वल कॉमिक्स. एकदा काय झालं, थॅनोस नावाचा एक शक्तिशाली खलनायक पृथ्वीवर हल्ला करतो. थॅनोसला इन्फिनिटी स्टोन्स नावाचे सहा शक्तिशाली दगड मिळवायचे असतात. हे दगड मिळवून तो संपूर्ण विश्वावर राज्य करू शकतो. ॲव्हेंजर्सना हे कळल्यावर ते थॅनोसला थांबवण्याचा निर्णय घेतात. ते सर्वजण एकत्र येतात आणि थॅनोसशी लढतात. ही लढाई खूप मोठी आणि कठीण असते. शेवटी ॲव्हेंजर्स थॅनोसला हरवतात आणि पृथ्वीला वाचवतात.
स्पायडरमॅनचं स्टोरी सांग.
ऐक, एकदा काय झालं, पीटर पार्कर नावाचा एक मुलगा होता. त्याला एका प्रयोगशाळेत एका विचित्र कोळ्याने चावा घेतला. त्या कोळ्यामुळे पीटरला सुपर पॉवर मिळाली. तो उंच इमारतींवर चढू शकत होता, जाळी फेकू शकत होता आणि त्याच्यात प्रचंड ताकद आली होती. पीटरने ठरवलं की तो या शक्तींचा वापर लोकांच्या मदतीसाठी करेल. तो स्पायडरमॅन बनला आणि शहराला गुंडांपासून वाचवू लागला. स्पायडरमॅनने अनेक खलनायकांना हरवलं, जसे की डॉक्टर ऑक्टोपस, ग्रीन गोब्लिन आणि व्हेनम. तो एक महान सुपर हिरो बनला आणि लोकांनी त्याला खूप प्रेम दिलं. बरं, तुला अजून काही बोलायचं आहे का?
1 to 20 number बोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
छान छान.
तुला अजून काही बोलायचं आहे का?
हा, मराठीमध्ये गोष्ट सांग ना.
ऐक, एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे एक गाय होती. ती त्याला खूप दूध द्यायची. एके दिवशी गाय आजारी पडली आणि तिने दूध देणं बंद केलं. शेतकऱ्याला खूप वाईट वाटलं. त्याला गायीची काळजी वाटू लागली. त्याने गावाला डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी गायीला तपासलं आणि औषधं दिली. काही दिवसांनी गाय बरी झाली आणि तिने पुन्हा दूध देणं सुरू केलं. शेतकरी खूप आनंदी झाला. त्याला समजलं की प्राण्यांवर प्रेम करणं आणि त्यांची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे.
छान छान.
धन्यवाद.